भाजपाचे नेते हर्षवर्धन पाटील यांच्याबरोबर आता विमान प्रवास करण्याचा एक योग मिळाला आहे आणि आपण पाहतोय इंदापूर तालुक्यातील सर्व पत्रकार या ठिकाणी प्रवास करत आहेत पुणे टू दिल्ली आणि या प्रवासामध्ये सर्व पत्रकारांबरोबर चर्चा या ठिकाणी हर्षवर्धन पाटील करत आहेत. भाऊ भाऊ सर्व पत्रकार, सर्व संचालक मंडळ वगैरे आहेत. विमानात बसायचा भाऊ आनंद वेगळाच आहे ना? आजकाल थोडंसं विमान थोडं जास्त गाजते ना इंदापूर तालुक्यामध्ये.
विमानाचं आणि इंदापूर तालुक्याचं जुनं नातं आहे आणि मला वाटतं त्यामुळं या लोकांना कदाचित अधिक आनंद होत असेल. पण एक गोष्ट मला आनंदाची आहे की आज आमचे सगळे पत्रकार, दोन्ही कारखान्याचे सर्व संचालक आज दिल्लीला निघालेले आहेत. साहजिकच आहे, ज्या सामान्य लोकांच्या जोरावर आपण राजकारण समाजकारण करतो, संस्था चालवतो, आज ते सर्वांना बरोबर घेऊन जात असताना एक आनंद आहे आणि एक मोठा कार्यक्रम 10 तारखेला दिल्लीला होतोय आणि सगळ्या देशातल्या साखर उद्योग दृष्टीने तो महत्त्वाचा कार्यक्रम आहे. मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो.
चला, या ठिकाणी थोडीशी गर्दी होते पण या वेळेचा आपण पुरेपूर फायदा घेतलेला आहे. भाऊंची बाईट घेतलेली आहे. कसं वाटलं भाऊंबरोबर बसून? कसं वाटलं?
भाऊंबरोबर बसून खूप आनंद वाटला.
आनंद वाटला.
आनंद वाटला.
बर बर.
राहुलजी, तुम्हाला?
विमानात बसल्यासारखं वाटलं.
जरा विमान जास्त गाजते ना इंदापूरमध्ये, काय म्हणताय राहुल?
नाही, विमानच दिसते सध्या, जास्त विमानच दिसते.
विमान दिसते. आजकाल इंदापूर तालुक्यात मात्र आहे ना विमान जास्त गाजते हे नाकारता येत नाही. कुठले ना दादा आहेत, दादा आहेत, सॉरी दादा आहेत. दादा दादा, सर्व पत्रकार लोक आहेत, सर्व आपले संचालक मंडळ आहेत, एक वेगळा आनंद आहे या प्रवास करताना.
नाही, निश्चितच फार आनंद आहे, कारण की पहिल्यांदाच पत्रकार असतील किंवा सगळे संचालक मंडळ असेल आणि आज आम्ही सगळे मिळून सगळे दिल्लीला निघालो आहोत आणि प्रचंड मला आनंद आहे आणि मजा पण येते.
मजा येते. चला, असू द्या. या ठिकाणी राजवर्धन दादांचं सुद्धा आपल्याला मत घेता आलं आणि खूप आनंद वाटतोय. सर्व इंदापूर तालुक्यातील पत्रकार आहेत आणि एक वेगळा आनंद आहे. पहिल्यांदाच भाजपाचे नेते हर्षवर्धन पाटील असतील, युवा नेते राजवर्धन पाटील असतील, यांच्याबरोबर प्रवास करण्याचा एक वेगळा अनुभव आहे. कारण दैनंदिन कामकाजात ते व्यस्त असतात, सर्व पत्रकार व्यस्त असतात आणि कुठंतरी हा वेळ काढून एक आनंद घेण्याचा एक क्षण असतो, तो क्षण आता आपल्याला मिळालेला आहे. बरोबर आहे?
हो, खरं तर आज दिल्लीला जाण्याचा योग आदरणीय साहेब आणि आदरणीय दादासाहेब यांच्या माध्यमातून पत्रकार स्नेहींना आणि संचालक मंडळाला आला. त्यामध्ये खूप अगदी मनापासून एक आनंद मिळतोय. एक आनंदवारी म्हणून आपण या सहलीकडे पाहिले तर काही ते वावगं ठरणार नाही. आता आपल्याला या संदर्भात राहुल ढवळे बोलतील.
नाही, खूपच म्हणजे एक विमानापासून ते आग्रा असो किंवा दिल्ली असो, संसद असो, या सर्व गोष्टी काही पत्रकारांना प्रथमच पाहता आल्यात, पाहता येणार आहेत.
कसा आनंद आहे हे सगळं?
त्यामुळं माजी मंत्री हर्षवर्धन पाटलांनी जो काही हा अभ्यास दौरा केलेला आहे तो खरंच एक आनंद यात्रा असल्यासारखं जाणवत आहे.
चला, खूप खूप धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद. पुन्हा भेटू परत एकदा अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये.
सागर जिल्हा.